हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, परत आणखीन खूप दिवसानंतर आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे खास तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आपली ही मल्टी कलरची कोंबडी आता पिलं सोडण्याच्या मार्गावरती आहे आणि अंडी वगैरे देणार आहे मित्रांनो. आणि तिचं हे एक पिल्लू आहे कडकनाथचं. दोन पिल्लू आहेत ॲक्च्युली. एक ही जी अलीकडची आहे ती प्युअर कोंबडी आहे, म्हणजे कडकनाथची. कलरमध्ये छान झालेली आहे आणि साईजला पण खूप मस्त आहे. आणि जे भातावरती थांबलेले आहे पिवळा, तर तो I think कोंबडा होणार आहे मित्रांनो. आणि हे तिची पिलं, तर आता हे जस्ट 2 महिन्याची पिलं झालेली आहेत आणि खूप सुंदर मल्टी कलरमध्ये पण 2-3 पिलं आहेत मित्रांनो आपल्याकडे. आणि एक गळा काटूचा कोंबडा आहे, तो पण मल्टी कलरमध्येच आहे मित्रांनो. या कोंबडीचाच ते पिल्लू आहे. तर हिचं तोंड आता लाल झालेलं आहे आणि हिच्या अंगांवरती पंखांवरती खूप छान अशी शाईन येत आहे मित्रांनो आता. तर 100% आता ही कोंबडी अंडी घालेल आणि पिलं सोडण्याच्या मार्गावरती आहे. तर बघू आता हे पुढे काय करते काय नाही ते मित्रांनो. तर हिला कोणीतरी भात दिला आहे आणि तो भात टोपल्यामध्ये दिला आहे, बऱ्यापैकी खूप मोठ्या प्रमाणात भात मिळालेला आहे. आणि हा मित्रांनो कोंबडा, तो सातशिराचा कोंबडा आहे आणि आपली आजी इकडे बसलेली आहे. खूप दिवस झाले आजीला दाखवलं नव्हतं, तर मग म्हणलं की आजीला दाखवूया. आणि ज्यावेळेस पण मी व्हिडिओ करत असतो मित्रांनो, त्यावेळेस ती न चुकता डोक्यावरती पदर घेत असते, संस्कृती जपायचं काम करते मित्रांनो. आणि इकडे या कोंबड्या बसलेल्या आहेत, खूट झालेल्या आहेत या, तर त्या बसलेल्या आहेत केजमध्ये मस्तपैकी एकदम. आणि आता सध्या ही एक पटडी मित्रांनो अंडी घालत आहे आणि कडकनाथची कोंबडी पण सध्या क्रॉसिंग करत आहे कोंबड्यासोबत मल्टी कलरच्या, आणि ती पण अंडी घालेल. तर आपल्याकडे कडकनाथची कोंबडी आणि एक सातशिराचा कोंबडा आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन मी. तो सध्या विक्रीसाठी आहे. जर कोणाला हवा असेल तर तुम्ही ती कोंबडी पण घेऊ शकता. सध्या ती कोंबडी क्रॉसिंग करत आहे, आणखीन अंडी नाही घालत कडकनाथची. आणि मोठा कोंबडा झाला आहे आता छान, सातशिराचा आहे आणि बाग पण खूप जोरात येतो मित्रांनो. आणि या सगळ्या खूड आहेत, या तिघे पण खूड आहेत आणि त्यांना आत्ता आजीनं केजच्या बाहेर काढलेलं आहे. तर ही आपली जुनी कोंबडी मित्रांनो सध्या खूड आहे, महिन्याच्या वर अंडे घातले मित्रांनो. आणि ही दुसरी काळीवाली छोटी, आणि हिचं जे छोटं पिल्लू आहे मित्रांनो आजीच्या पायासमोरचं, तर ते ही कोंबडी ना मित्रांनो अंड देण्यासाठी जागा शोधत आहे. बघा इकडून तिकडे जायला पाहत आहे मित्रांनो, ती केजमध्ये जात आहे किंवा केजच्या खाली जात आहे किंवा त्या केजच्या वर पण अंडी घालते मित्रांनो एक पटडी. तर अशा 2-3 पटड्या आपल्या इकडे अंडी घालत आहेत. आणि आपली ही मोठी कोंबडी सध्या खूट झालेली आहे, खूप दिवस झाला अंडी घातली हिनं आणि आता खूट झाली. हिला बसवलं नाही मित्रांनो आपण. खूप छान क्वालिटीची कोंबडी आहे, एक्सपिरियन्सवाली. आणि ही सध्या कडकनाथची या कोंबड्यासोबत क्रॉसिंग करत आहे मित्रांनो. तर बघू आता कधी अंडे घालेल, काय करेल काय माहीत नाही, पण आता क्रॉसिंग करत आहे ती.
तर जर कोणाला पाहिजे असेल कडकनाथची, प्युअर कडकनाथ आहे ती, जर पाहिजे असेल तर मुंबई, पुणे आणि अहिल्यानगरच्या बायपासला मिळू शकते मित्रांनो. आणि हे आपल्या घरचं पिलं कडकनाथच्या कोंबडीचं, 2 कोंबड्या आणि आपल्या घरचा साधा कोंबडा, तर त्यापासून तयार झालेलं हे ब्रीड आहे कडकनाथ प्लस गावरान. छान क्वालिटी बनते मित्रांनो. कडकनाथची सगळी अंडे देण्याची क्वालिटी मिळते त्याच्यामध्ये आणि गावरानची खूड होऊन पिलं काढण्याची क्वालिटी. तर या दोन गोष्टी या पटडीमध्ये तुम्हाला नंतर पाहायला मिळतील. आणि आपल्याकडे अशाच रंगाची एक मोठी कोंबडी होती मित्रांनो, तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं असेल. तर सेम तिच्यासारखी या कोंबडीची झालेली आहे, ही मोठी कोंबडी आपली, तर तिचं हे पिलू आहे मित्रांनो. आणि हिला आणि अशी एक मोठी दुसरी त्या पटडीसारखी सेम अशा 2 कोंबड्या मी आणल्या होत्या हिच्यासारख्या. ही जे पटडी स्क्रीनवर दिसत आहे आणि ही कोंबडी, तर अशा 2 कोंबड्या मी आणल्या होत्या मित्रांनो, बहिणी बहिणी होत्या त्या. तर मग मोठी मागच मी हाळीच्या बाजारामध्ये विकून टाकली. तर त्यानंतर आता आपल्या घरी सेम तिच्यासारखं पिलू झालेलं आहे मित्रांनो. तर खूप छान वाटतं आणि तिचा पण कलर खूप सुंदर होता आणि खूप मोठी होती घेराला पण मित्रांनो. आणि अंडी पण जास्त द्यायची आणि पिलं पण जास्त काढायची. आणि हे आपले कोंबडे मित्रांनो, 5 महिन्याच्या जवळचे आता कोंबडे आहेत. या महिन्यातल्या 30 तारखेला 5 महिने यांना कंप्लीट होतील मित्रांनो. आणखीन बाग वगैरे देत नाहीत, पण आता इथून पुढे बाग वगैरे द्यायला चालू करतील. सध्या क्रॉसिंगसाठी थोडंसं कधी कधी कोंबडीला पकडतात, पण क्रॉसिंग पण त्यांची इतके सक्सेसफुल होत नाही सध्या तरी, पण पुढच्या महिन्यात 100% ते क्रॉसिंग करतील आणि 6 महिने झाल्यानंतर लगेच त्यांना आपण विक्रीसाठी काढणार आहोत मित्रांनो कोंबड्यांना. कोंबडीचं बघू, पण कोंबडे पण जर तुम्हाला ब्रीडिंगसाठी पाहिजे असतील, उंच पायाचे, उंच मानेचे प्युअर गावठी कोंबडे आहेत मित्रांनो. आणि यांच्यापासून साधा जरी कोंबडा घेतला तरी 100% तुमच्याकडे मल्टी कलर 2-4 तरी पिल्लं 100% होतील मित्रांनो. तर बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.